नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात खासदार श्रीरंग बारणे यांच्या नागरी सत्काराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता: हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
मावळ लोकसभा निवडणुकीत तिसऱ्यांदा निवडून आलेले खासदार श्रीरंग बारणे यांचा नागरी सत्कार लोणावळ्यात करण्यात आला. मावळ लोकसभा मतदारसंघात खासदार श्रीरंग बारणे यांची सलग तिसऱ्यांदा खासदारपदी प्रचंड बहुमताने निवड झाली. महायुती लोणावळा शहराच्या वतीने याबाबत लोणावळ्यात खासदार श्रीरंग बारणे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर सत्कार मूर्ती खासदार श्रीरंग अप्पा बारणे, पश्चिम महाराष्ट्र आरपीआयचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, माजी नगराध्यक्ष सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, तसेच भाजपा शहराध्यक्ष अरुण लाड, मनसे शहराध्यक्ष भरत चिकणे, आरपीआय तालुका अध्यक्ष नारायण भालेराव, शिवसेना तालुका अध्यक्ष राजू खांडभोर, तालुका उपप्रमुख मावळ माजी उपसभापती शरद होळावळे, तसेच माजी नगरसेवक भरत हरपुडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष विलास बडेकर, त्याचप्रमाणे महायुतीचे सर्व घटक पक्ष आरपीआय आठवले गट, मनसे, शहर शिवसेना, भाजपा व इतर सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने या नागरी सत्कारावेळी उपस्थित होते.
मावळ लोकसभा मतदारसंघातील मावळ तालुका हा एक आगळा वेगळा तालुका आहे. निसर्गाची अतिशय मोठ्या प्रमाणे साथ मिळालेली या तालुक्याला आहे. खंडाळा, लोणावळा हा वाघमारे साहेब पर्यटनाच्या नक्षावरती आहे आणि लोणावळा शहर जेवढी देशामधले प्रमुख पर्यटन स्थळ आहे याला विशिष्ट दर्जा खरं तर FSI हा राज्य सरकारने आखून दिलेला आहे आणि त्यामध्ये खरं तर निर्णय घेणं एक महत्त्वपूर्ण निर्णय होऊ शकतो. या बाबतीमध्ये प्रयत्न करू, परंतु मला असं वाटतं की राज्य सरकारने काही नियम पर्यटनाच्या बाबतीमध्ये आखून दिलेले आहे. या लोणावळा शहराला पर्यटन जास्तीत जास्त येतील, आकर्षित होतील, त्यांना सुविधा देण्याच्या बाबतीमध्ये, त्यांना या पर्यटकांना या बाबतीमध्ये अधिक सुविधा देऊन या भागामधील व्यापारी वर्गांना जास्तीत जास्त कशा पद्धतीने चालना मिळेल या बाबतीमध्ये आपण नक्कीच प्रयत्न करू. लोकप्रतिनिधी म्हणून मी कुठेही कमी पडणार नाही, तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो. आपल्याला प्रचंड काम करायचं आहे पुढं देखील 5 वर्ष. जी कामं प्रलंबित आहेत ती कामं मार्गी लावण्याचं काम करूया. आता खरं तर मी जी कामं केलेली आहेत त्या बाबतीत मी सुतोवाच काही करणार नाही, पण येणाऱ्या कालावधीमध्ये प्रलंबित कामाच्या बाबतीमध्ये आपण नक्कीच आढावा बैठका घेऊ त्या बाबतीमध्ये. आणि कोणी मला म्हणत असेल की आप्पा बारणे या गल्लीत दिसला नाही, त्या गल्लीत दिसला, लोकपती लोकसभेचा तुम्हाला सांगतो त्याचे मर्यादित सगळ्या गोष्टी पडतात, परंतु मी जास्तीत जास्त वेळ आपल्याला नक्कीच देईन. पण एक लक्षात ठेवा की मावळ लोकसभा मतदारसंघातल्या मावळ तालुक्यामध्ये सर्वाधिक निधी आपण दिलेला आहे. माझं त्याचं ते मी मावळ तालुक्यासाठी विशेष बुक काढलं होतं, वेगळं बुक काढलं होतं मी किती निधी दिलेला आहे, परंतु कदाचित कुणी वाचलं नसेल त्यांनी नक्कीच वाचावा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.